मित्रांनो नमस्कार, आपल्या या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे ओवसा. आता ओवसा म्हणजे काय बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण आपल्या हिंदू धर्मामध्ये हा एक उत्सव आहे ओवसा. गौरी गणपतीच्या काळामध्ये केला जाणारा हा उत्सव ओवसा. तर या ओवसा उत्सवाबद्दल, या ओवसाबद्दल नेमकी ओवसा काय आहे याची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर ओवसा म्हणजे या गौराई ज्या आपल्या माहेरवासीन झालेल्या आहेत, माहेरी आलेल्या आहेत, एक पूजण्याची पद्धत म्हणजे ओवसा आहे. तर काय आहे, एका सुपामध्ये पाच प्रकारच्या भाज्या, त्या भाज्या घ्यायच्या आहेत, पाच प्रकारच्या वेलींची पानं घ्यायची आहेत, पाच प्रकारचे फळं घ्यायची आहे, करंडा, फणी, ओटी, खण आणि नारळ, त्यातल्या त्यात वाणाच्या पानावर सुट्टे पैसे, असे सर्व प्रत्येक सुपात ठेवून अशी पाच सुप गौरीच्या पुढ्यामध्ये ओवसा करण्यासाठी ठेवतात. तर ओवसा करणे म्हणजे घरातील सुवासनी गौरी समोर जाऊन हळदी कुंकू लावून गौराईची पूजा करतात आणि मग दोन हाताने भरलेले सूप आणि हे सूप धरून गौरी समोर धर-, धरायचे असतात आणि खाली तीन वेळा सूप ओढतात. या प्रक्रियेला गौरीला ओवासणे असे म्हणतात. ज्या मुलीचं न-, लग्न होतं, म्हणजे नवीन लग्न झालेली मुलगी, ती पाच सूप घेऊन प्रथम आपल्या माहेरच्या गौराईला ओवसे ओवसून नंतर आपल्या सासरी ते सूप घेऊन जाऊन आणि सासरच्या गौराईला ओवसायची, अशी आपली धर्माची रीत आहे. ओवसा करून झालं की घरातील सर्व जोडपी आपल्या असणाऱ्या वयापेक्षा मोठ्या थोडा मोठ्या व्यक्तींच्या पाया पडतात. पाया पडून झाल्याच्या नंतर ओवशामध्ये असणारे पान ते वाण म्हणून सर्वांना वाटले जातात आणि मोठी मंडळी आशीर्वादाच्या रूपामध्ये आशीर्वाद म्हणून दक्षिणा किंवा रक्कम देतात. अशा प्रकारे गौरी म्हणजेच अर्थात आदिशक्तीचं पूजन करून अखंड सौभाग्याचं लेणं मागितलं जातं. मित्रांनो माहित नसेल किंवा असेल, इंडोनेशियामध्ये म्हणजे इंडोनेशिया देशामध्ये बाली भागामध्ये देवीची पूजा करण्याची प्रथा आहे आणि त्या देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपल्या भारतामध्ये ज्याप्रमाणे ओवसा केला जातो त्याच पद्धतीनं इंडोनेशियामध्ये सुद्धा अशाच प्रकारचा ओवसा केला जातो. मंडळी, इंडोनेशियामध्ये बांबूने बनवलेली सुपासारखीच एक विशिष्ट प्रकारची वस्तू वापरली जाते.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं ओवसा म्हणजे काय. आता तुमच्या लक्षात आला असेल ओवसा. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.